वाठोडा शुक्लेश्वर येथे शिवप्रेमींनी छत्रपती शिवाजी महाराजांची 395वी जयंती उत्साहात साजरा केली. गावभर भव्य शोभायात्रा काढण्यात आली, जिथे भगवे फेटे घातलेले मावळे आणि जिजाऊच्या वेशातील चिमुकली सर्वांचे लक्ष वेधून घेत होते. पाहूया या उत्साहाने भरलेला सोहळा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त वाठोडा शुक्लेश्वर येथे शिवप्रेमींनी एकत्रित येत भव्य शोभायात्रेचे आयोजन केले. छत्रपती शिवाजी महाराज विचार मंच आणि मित्रमंडळ भोईपुरा यांच्या पुढाकाराने हा सोहळा पार पडला. विविध मान्यवरांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन करण्यात आले. गावभर मिरवणूक निघाली आणि जय जिजाऊ जय शिवरायांच्या घोषणांनी संपूर्ण वातावरण शिवमय झालेत. विशेषतः भगवे फेटे घातलेले मावळे आणि जिजाऊ वेशातील चिमुकली ही या मिरवणुकीतील विशेष आकर्षण ठरलेत. या सोहळ्यासाठी खोलापूर पोलीस ठाण्याच्या ठाणेदार सुलभा राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली चोख सुरक्षा व्यवस्था ठेवण्यात आली होती.
छत्रपती शिवाजी महाराजांचं अफाट असं कार्य आहे. त्या कार्याला अधीन राहून आज प्रत्येक गावागावामध्ये, प्रत्येक शहरामध्ये, अख्ख्या महाराष्ट्रात नव्हे तर अख्ख्या भारत देशामध्ये शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहाने साजरी केली जाते. त्याचा मागचा अर्थ एकच आहे की शिवाजी महाराजांनी जेव्हा आपली इथली प्रजा जेव्हा सुखी समाधानी कशी राहील यासाठी जो मोठा त्याग केलेला आहे, हा त्याग सर्वसामान्य माणसाला, गरिबातल्या गरिबाला पर्यंत त्यांचा पोहोचलेला आहे. कारण की त्या काळात कुठलंही असं सभागृह नव्हतं की पूर्ण प्रजा इथली समाधानी कशी राहील. आज ज्याप्रमाणे अस्तित्वात ग्रामपंचायत आहे, जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे, लोकसभा, विधानसभा, विधान परिषद सारखे, राज्यसभेसारखे जे मोठमोठे सभागृह आज अस्तित्वात आहे, त्या काळी असं कुठलंही सभागृह अस्तित्वात नसताना शिवाजी महाराजांना आपलं अफाट असं कार्य केलेलं आहे. प्रत्येक शेतकऱ्याला न्याय देण्याचं कार्य शिवाजी महाराजांनी केलेलं आहे. म्हणून आज वाठोडा शुक्लेश्वरमध्ये इथे भोईपुऱ्यामध्ये शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहाने साजरी केली जात आहे. आज या जयंतीनिमित्ताने येथे सरपंच मोहम्मद रिजवान, रमेशराव थोरात, जानराव काका थोरात, रविभाऊ रावेकर येथे.
शिवजयंती म्हणजे केवळ उत्सव नव्हे तर छत्रपतींच्या विचारांचा जागर आहे. वाठोडा शुक्लेश्वर येथील शिवप्रेमींनी हा सोहळा मोठ्या जल्लोषात साजरा केला.